बघा, एका रांगेत समान अंतरावर पंचवीस खांब उभे केले आहेत. जर पहिल्या व आठव्या खांबातील अंतर छप्पन मीटर एवढं असेल तर सहाव्या व बावीसाव्या खांबातील अंतर किती असा प्रश्न विचारला लेकरांनो. इथं पहिली गोष्ट मनाशी अशी विचारा की हे दोन खांब आहेत, या दोन खांबातील अंतर किती असा प्रश्न मनाला विचारा. दोन खांबातील अंतर किती सर, हे काढायचं कसं, याचा शोध घ्यायचा कसा? तर हे पहिलं जे वाक्य आहे, एका रांगेत समान अंतरावर पंचवीस खांब उभे केले आहे. पुढं पहिल्या आणि आठव्या खांबातील अंतर छप्पन. पहिला खांब ते आठवा खांब यांच्यातील जे अंतर आहे लेकरांनो ते अंतर आहे छप्पन मीटर. आता दोन खांबातील, या दोन खांबातील अंतर किती, हा डिस्टन्स किती, दोन खांबातील अंतर किती याचा शोध घ्यायचा कसा? तर पहिला ते आठवा खांब म्हणजे इथं एकूण खांब आहेत आठ. पहिला जो खांब आहे लेकरांनो, हा पहिला जो खांब आहे हा पहिला खांब आहे विदाऊट डिस्टन्स, म्हणजे अंतराविना हा खांब आहे. म्हणून आठ वजा एक करायचं सात, हे अंतराचे गाले सापडतात. किती गाले सापडतात अंतराची? सात गाले. मग सापडलेल्या अंतराच्या सात गालांना हे जे अंतर दर्शवलं छप्पन, या छप्पनला सात न भागायचं, मग हे उत्तर प्राप्त होते आठ मीटर. हे आठ मीटर काय, तर दोन खांबातील, लक्ष द्या, दोन खांबातील अंतर सापडलं वाघ किती हो, आठ मीटर. आता जो प्रश्न विचारला की सहाव्या ते बावीसाव्या खांबातील अंतर किती, म्हणून काय करायचं, बावीस वजा सहा करायचं, उत्तर सोळा गाले. सर इथं काऊन नाही वजा केला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर पहिलाच असा खांब असते जो विदाऊट अंतर असते लेकरांनो, लक्ष द्या.
सहाव्या ते बावीसाव्या खांबातील अंतर किती असा प्रश्न. इथं सहा पासून बावीस पर्यंत गाले किती अशा पद्धतीची रचना करा. वाटल्यास तुम्हाला वेळ असेल तर सहा सात आठ नऊ असे गाले करा, नऊ दहा. ओके, हे गाले तुम्हाला सापडतील सोळा अंतराचे. कशाचे गाले हे सर? अंतराचे. आता एका गाल्यातील अंतर किती आहे? आठ मीटर. म्हणून याला आठ न लेकरांनो गुणायचं. सोळा आठ अठ्ठावीस असे म्हणजे एकशे अठ्ठावीस मीटर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. बघा, सहा ते बावीस मध्ये सोळा गाले येतात का? मनातली शंका दूर करतो. सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस आणि इथं घ्या बावीस. हा सहावा खांब, हा बावीसावा खांब. अंतराचे गाले सोळा येतात का बघा. हे बघा, एक गाला, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा अंतराचे गाले येताना दिसतात. फक्त पहिलंच खांब असा असते की जो विदाऊट डिस्टन्स असतो, हे इथं मी मांडलं. मग प्रश्नाचं उत्तर काय सर? सहाव्या व बावीसाव्या खांबातील अंतर किती सर? त्याचं उत्तर एकशे अठ्ठावीस मीटर. अशाच पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा अभ्यास करायचा असेल, तुम्ही जर स्पर्धा परीक्षा देत असाल कुठली, पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, P S I, sale tax officer, सरळ सेवा वगैरे वगैरे, तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे मी वेळोवेळी अपलोड केलेले संभाव्य असे प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. त्या अपलोड केलेल्या प्रश्नाचं तात्काळ नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. आणि शक्य झालं तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम या ग्रुपचे सदस्य व्हा. ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील बरेच मुले मुलं आहेत, मुली मुलं आहेत. ग्रुपमध्ये ऍड झाले म्हणजे फायदे काय, तर तुम्हाला असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. तुमच्या मनातील गणिताच्या शंका कुशंका विचारता येतील आणि दररोजच्या संभाव्य प्रश्नामुळे गणिताची भी भीती दूर पळून जाईल. तुमचा आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही यशाचे जरूर हकदार बनाल. ओके.
दोरी, कापड तुकडे आणि आंतर वेळ वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.